नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर भरपूर दिवस झाले <laughs> मेथी आणली होती मी बाजारातून, दोन चार दिवसापासून म्हणते बनवावं बनवावं काहीतरी भाजी बनवावं, पण मुलांना कसं असतं काहीतरी चमचमीत लागतं, म्हणून आज मी एकदम खुसखुशीत असे पकोडे बनवणार आहे. थोडीशी वेगळी ट्रिक वापरलेली आहे यात. तर आज आपण बनवणार आहोत प्याज म्हणजे सॉरी कांदा मेथी पकोडे बनवणार आहोत. तर चला तर मग बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. त्या अगोदर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत ते सबस्क्राईब करा पटकन जाऊन, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल की रेसिपी कशी कशी केलेली आहे. खूप चवदार टेस्टी लागते, मुलांना पण भरपूर प्रमाणात भाज्या खाल्ल्या जातात अशा प्रकारे. तर यामध्ये घेतलेलं आहे मी बारीक चिरलेलं कोथिंबीर, दोन मीडियम साईजचे असे लांब लांब कट करून कांदा घेतलेला आहे, दोनशे ते अडीचशे ग्राम मेथी आहे, स्वच्छ निवडून धुवून चिरून घेतलेली आहे, तीन चार तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत जे की कोरडे आहेत अजून. याला मी आता भिजवून घेते. भिजवून म्हणजे काय करायचं आहे, पाणी घालून यात असंच ठेवायचं नाही, फक्त एक वेळेस पाण्यात असं घालायचं पटकन आणि काढून घ्यायचं आहे पाणी. याचं मी पाणी काढून घेते. ही जी पोह्याची प्रोसेस आहे ती तुम्ही मेथी कट करण्याआधी पण केलात तरी चालेल, म्हणजे पोहे हे छान असे भिजतील तोपर्यंत. आता याला पोह्याला भिजायला देऊ, तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊ. तर एक भांडं घेतलेलं आहे, या भांड्यामध्ये आपण जी ही मेथी घेतलेली आहोत ती मेथी पूर्ण घालून घेणार आहोत. त्याचबरोबर जाईल हा कांदा जो लांब लांब चिरलेला आहे आणि ही कोथिंबीर, याला आपण छान असं मिक्स करून घेऊ अगोदर. यात आता आपण पोहे आपले भिजलेले आहेत, तर कांदा तुम्ही जास्त प्रमाणात घातला तरी चालेल, मी मीडियम प्रमाणात घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्हाला जसा हवा आहे तसा. तर आता मी पोह्याचा मसाला बनवून घेणार आहे. पोह्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत हे जे आपले छान असे भिजलेले पोहे आहेत, बघा कोरडे झालेले आहेत, छान मस्त भिजलेले आहेत हे पोहे.
त्याचबरोबर आपल्या ह्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार मिरच्या टाका, तुम्हाला जशा हवेत, म्हणजे तिखटाचं प्रमाण तुम्हाला किती लागतं ते बघून टाका. यात जाईल जिरे, व एक टेबलस्पून जिरे जातील आणि थोडेसे धने जातील, म्हणजे अर्धा टेबलस्पून धने, जे अख्खे धने आहेत ते धने घालणार आहे मी. आणि याचा मी मसाला बनवून घेते. हे बघा, इतके धने टाकते आणि याला मी वाटून घेते. धने ऑप्शनल आहेत, तुम्हाला यूज करायचं असेल तर करा, नसेल तर स्किप करा. याला मी छान असं वाटून घेते. तर बघा, पोह्याचं वाटण हे तयार झालेलं आहे. आता हे पोह्याचं वाटण जे आहे ते मी यात मिक्स करून घेते आणि सोबतच आपले बाकीचे मसाले आणि बेसन टाकणार आहोत यात आपण. आता यात जाईल चवीपुरते मीठ, हळद पाव चमचा, लाल तिखट, हिरवी मिरची टाकलेली आहे त्यामुळे लाल तिखट हे बघून टाका, तुम्ही जसं लाल तिखट यूज करता. गरम मसाला पाव चमचा, हलकंसं आमचूर पावडर टाकणार आहे. का टाकणार आहे, कारण मेथीचा जो कडवटपणा आहे तो नाहीसा होतो आणि एकदम टेस्टी लागतात, त्यामुळं पाव चमच्यापेक्षा थोडंसं कमी आमचूर पावडर टाकलेला आहे. अर्धा चमचा चिकन मसाला. आता यात हे टाकून हे सगळं मी मिक्स करून घेते, त्यानंतर आपण बेसन टाकून मिक्स कर. आता याला मी छान असं मिक्स करून घेते. हे जे पोह्याचं मिश्रण आहे आणि मसाले जे टाकलेले आहेत हे मेथीमध्ये थोडंसं एकजीव करून घेते. त्यानंतर आपण यात बेसन ॲड करूया. लगेचच मी पाणी टाकलेलं नाही, अगोदर मेथीला थोडंसं पाणी सुटलेलं असतं त्यामुळं, कारण मीठ पण ॲड केलेलं आहे म्हणून पाणी लगेच मी यूज केलेलं नाही. पोहे टाकल्यामुळं कुरकुरीतपणा जास्त येतो याला, त्यामुळं पोहे ॲड केलेलं आहे. आता मी यात बेसन ॲड करते. एकदम पण जास्त पण बेसन यूज करणार नाही, थोडं थोडं करून यूज करणार आहे.
जेणेकरून मेथीचं प्रमाण जास्त असावं. तुम्हाला जर बेसनचं प्रमाण जास्त हवं आहे तर तुम्ही बेसन जास्त ॲड करू शकता. बघा, मी बेसन पण टाकल्यानंतर पाणी लगेच टाकत नाही. साईडलाच मी कढईत तेल पण ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी, जेणेकरून हे मळून झाल्यानंतर आपलं पाच मिनिट आपण रेस्ट करून तोपर्यंत तेल तापेल, लगेच वडे बनवणार आहोत. तर याला मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. छोट्या पळीनी म्हणजे एक अर्धी ते अर्धी वाटी ते पाव वाटी बेसन लागलेलं आहे, जास्त पण नाही. यात आता हलकं हलकं पाणी टाकून मी याचं बॅटर बनवून घेणार आहे. अगदीच दोन चमच पाणी टाकून मी याला एक जीव केलेला आहे. आता याला पाच मिनिट आपण रेस्ट करायला ठेवूया. आणखीन एक चम्मच पाणी टाकून मी याला छान असं मिक्स करून घेते, जेणेकरून आतला जो गाभा आहे पकोड्यांचा तो घट्ट होणार नाही, एकदम मऊसूत आणि छान जाळीदार बनेल आणि कुरकुरीत पण होईल. याला एक पाच मिनिट ठेवलात की तुम्ही आणखीन थोडंसं हे पातळ होईल, कारण यात मीठ आहे आणि मेथीला पाणी ऑलरेडी सुटतंच. तर याला पाच मिनिट रेस्ट करून आपण पकोडे तळून घेऊया. चला तर मग आपलं तेलही गरम झालेलं आहे आणि जे बॅटर आपण बनवलं होतं तेही छान असं भिजलेलं आहे. याचे आता मी वडे बनवते. तुम्ही कसाही आकार द्या, मी थोडेसे चपट्यामध्ये बनवते असे. हे बघा, यात एकदम टेस्ट मस्त येते आणि पोहे घातल्यामुळं कुरकुरीतपणा छान येतो. तर हे असे मी बनवत आहे. जे टिक्की टाईप असतात ना तशामध्ये बनवते थोडंसं. हे बघा, याला तुम्ही शॅलो फ्राय पण करून घेऊ शकता, थोडंसं तेल टाकून. एकाच वेळेस चार पाच तुम्ही हे घालू शकता. हे बघा, तर असेच करून मी सगळे तळून घेते. टाकल्या टाकल्या तेलामध्ये लगेच फ्राय करायचं नाही, माझं फुल फ्लेम आहे. तर याला छान असं गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत आपल्याला तळायचं आहे, म्हणून हलकंसं थोडंसं हे बघा आता फ्राय झालेत ना, मग आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. जर टाकल्या टाकल्या केलात तर थोडंसं शेप बिघडू शकता आणि चिटकतात.
छान असं कुरकुरीतपणा येणार नाही टाकल्या टाकल्या तुम्ही जर पलटी केलात तर. छान गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. चला तर मग अशी ही मस्त छान कुरकुरीत मेथी टिक्की म्हणा, मेथी आणि कांद्याची टिक्की म्हणा, किंवा तुम्ही मेथी आणि कांद्याचे पकोडे जरी म्हटलात तरी चालेल. कमेंट करा तुम्ही काय नावं देणार ते. प्रत्येक आईला ही चिंता असते की आपल्या मुलाला काय आणि कसं चांगलं खाऊ घालायचं. तर हा एक छोटासा प्रयत्न आहे माझा की भरपूर प्रमाणात भाज्या पण खाल्ल्या जातील आणि मुलं छान पौष्टिक पण खातील, म्हणून हा एक प्रयत्न केला होता मी. करून पहा, आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.